यानंतर बातमी आहे वर्ध्यातून. आज महात्मा गांधीजींची जयंती असल्यानं वर्ध्याच्या सेवाग्राम इथल्या बापू कुटीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश बंगाल यांनी.
महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आज वर्ध्यातील सेवाग्राममध्ये असलेल्या बापूकुटी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे हा सर्व परिसर जो आहे गजबजलेला आहे. या ठिकाणी आज सकाळपासूनच सूतकताईचा जो सुद्धा सुरू आहे. परिसरातील सर्व नागरिक म्हणा किंवा लहान मुले म्हणा किंवा अदर कोणीही सर्वजण या ठिकाणी येऊन सूतकताई करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आपण बघू शकतो दृश्यामध्ये अगदी शालेय विद्यार्थी आहेत, लहान लहान विद्यार्थी आहेत, हे सुद्धा सूतकताई या ठिकाणी करत आहे. सकाळपासून कार्यक्रमाची रेलचेल आहे या ठिकाणी आणि सर्व अधिकारी असो किंवा नेते असो, प्रत्येक पक्षाचे पालकमंत्री असो, या सर्वांनी या ठिकाणी येऊन अभिवादन केलेले आहे. या ठिकाणी येऊन ते नतमस्तक झालेले आहे. खरं म्हणजे हा सर्व संपूर्ण परिसर जो आहे हा शांततेचं प्रतीक म्हणून समजलं जाते. महात्मा गांधीजी यांचं वास्तव्य असलेल्या बापूकुटी या ठिकाणी या वास्तूला अनन्यसाधारण असं महत्व आहे. जगजाहीर असं महत्व या ठिकाणी असून आजच्या या पावन दिनी विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो लहान मुले जे आहे हे सूतकताई या ठिकाणी करत आहे. या चरख्यामधून सूतकताई करताना एक शांततेचा संदेश सुद्धा या ठिकाणी लहान मुले आणि बालके देण्याचा प्रयत्न करत आहेत. आज दिवसभर चालू असलेल्या या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे. त्यामुळे आज दिवसभर महात्मा गांधींच्या या आश्रमामध्ये कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. कॅमेरामॅन भूषणसह निलेश बंगाले, NDTV Marathi, Sevagram, Wardha.